मुंबईतील प्रसिद्ध गणपती मंडळ असलेल्या लालबागचा राजाकडून आता स्थानिक कोळी समाजाविरोधात थेट कायदेशीर लढाई लढण्याची घोषणा केली आहे. लालबागचा राजाचं 33 तासानंतर विसर्जन झाल्यानंतर सोशल मीडियावरून लालबागचा राजा मंडळावर टीकेची झोड उठवली जात आहे. यासाठी ज्या दाव्याचा आधार घेतला जातोय, त्यावरूनच आता मंडळाने आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. लालबागचा राजा 7 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर आला. विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर तब्बल 22 तासांनी राजा समुद्र किनाऱ्यावर पोहोचला. त्यानंतर पुढील 1.5 ते 2 तासात विसर्जन होणं अपेक्षित होतं. राजाच्या विसर्जनासाठी यंदा खास स्वयंचलित तराफा गुजरातवरून आणण्यात आला. त्याची उंची जास्त असल्याने भरतीच्या लाटात मूर्ती तराफ्यावर चढविणं मंडळासाठी अशक्य झालं. परिणामी मूर्ती कित्येक तास चौपाटीवरच होती. हेच फोटो व्हायरल करून मंडळाच्या व्यवस्थापनावर टीका करण्यात आली आहे. गणेश विसर्जनादरम्यान समुद्राला मोठी भरती असल्याने लालबागच्या राजाचे विसर्जन रविवारी विलंबाने झालं. मात्र विसर्जनाबाबत हिरालाल वाडकर यांनी खोटी माहिती पसरवून बदनामी केल्याचा दावा मंडळाने केलाय. त्यामुळे आता लालबागचा राजा मंडळ वाडकर यांच्या विरुद्ध MUMBAI उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. मंडळाने हा निर्णय 9 सप्टेंबर रोजी घेतला असून 10 सप्टेंबर रोजी न्यायालयात हा दावा दाखल केला जाणार आहे. मंडळाने हायकोर्टात अब्रू नुकसानीचा दावा करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांनी दिली आहे. Bureau report, RCN news.